News twenty four Shivneri, निर्भीड सत्याचा बुलंद आवाज.
आळेफाटा पोलिसांकडून इलेक्ट्रिक टॉवरवरील केबल व डीपी मधील कॉपर चोरणारी टोळी जेरबंद. सदर गुन्ह्याच्या तपासाबद्दल गोपनीय बातमीदारांमार्फत बातमी मिळाली असता अभिजित जयराम वाघ राहणार मांजरवाडी याच्याकडे टॉवरच्या मोठ्या अल्युमिनियम तारा चोरत असून तो त्याची विक्री सुद्धा करतो असे गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाल्यानंतर मांजरवाडी येथे जाऊन त्या पत्त्यावर चौकशी केली असता असे आढळून आले की त्याने मोटार चोरी टॉवरवरील इलेक्ट्रिक तारांच्या चोरी संदर्भात गुन्हा केल्याची त्याने कबुली दिली. अजून कोण कोण साथीदार होते याबाबत चौकशी केली असता त्याने अभिजित जयराम वाघ राहणार मांजरवाडी, सूरज खंडू विश्वासराव राहणार थोरंदळे, सोहम ज्ञानेश्वर गोसावी राहणार खोडद, अजय संतोष भालेराव राहणार खोडद व त्याचबरोबर दोन अल्पवयीन मुले मिळून सदरचे गुन्हे करत असल्याबद्दल सांगण्यात आले. सदर गुन्ह्याचे अनुषंगाने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता सदर कॉपर तारा व गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची पांढऱ्या रंगाची पिकअप गाडी ही जप्त करण्यात आली. त्यांच्याकडून एकूण चार गुन्हे उघडकीस आले असून एकूण पाच लाख त्र्याण्णव हजार पाचशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला आहे.
आळेफाटा पोलिसांनी दोन दिवसापूर्वी चार आरोपी अटक केलेले होते. त्यांच्याकडून चोर इलेक्ट्रिक वायर चोरीचा आणि कॉपर वायर चोरीचे माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत एकूण चार गुन्हे ओपन करण्यात आले असून त्यामध्ये पाच लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. माननीय न्यायालयाने आज एक तारखेपर्यंत त्यांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. आज तारखेपर्यंत हा पूर्ण माल रिकव्हर झालेला आहे.
आता हे जे चार गुन्हे सर उघडकीस झालेले ते कुठले कुठल्या ठिकाणी आहेत?
आळेफाटा पोलीस स्टेशनचे सी आर नंबर एकशे अठरा ऑब्लिक चोवीस, एकशे तीस ऑब्लिक चोवीस, एकशे पस्तीस ऑब्लिक चोवीस व दोनशे एकोणऐंशी ऑब्लिक चोवीस या गुन्ह्यांमध्ये त्यांना आरोपी करण्यात आलेला आहे.
बाकीच्या पोलीस स्टेशनचं काही स- केलेले आहे की त्यांनी चोरी काही झालेले आहे का?
इतर पोलीस स्टेशनशी आम्ही संपर्क साधलेला आहे, त्यांना वायरलेस मेसेज दिलेला आहे. ज्या पोलीस स्टेशनमध्ये असे गुन्हे असतील त्या गुन्ह्यांमध्ये त्यांना वर्ग करून घेण्याची तजवीज ठेवलेली आहे.
सर, हे सराईत गुन्हेगार आहेत की न-
येस, हे सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी सुद्धा या आरोपींना अटक झालेली आहे. यातील अभिजित वाघ म्हणून हा आहे, हा आत्ताच तीन महिने जेलमध्ये होता, जेल काटूनच तो आलेला आहे.
तो.